जय श्रीराम, स्वागत आहे तुमचं आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. आज रायपूरची जत्रा आहे, तर मी तुम्हाला दुकान दाखवतो.
जमलं घेतो फोन.
नको नको नको.
अरे घे.
इकडे इकडे खंडेराव महाराजांची जत्रा आहे. दुकानं लागले बाय. आपल्या ओळखीचं नाही का कोणी दुकान लावलेलं इकडं?
चप्पलवाला राहील.
नाही आहे, तो पण नाही. आत्ताशी दुकान येत आहे, अजून भरपूर दुकान बाकी यायची. हे त्यांनी दाखवतो तुम्हाला, तोपर्यंत अजून दुकान वाढतील. खंडेराव महाराजांची जत्रा राहते. हा रोडला सरळ जातो, हा सरळ गावात जातो. किती टाइम लागेल? तर आपण तळेगावच्या जत्रेला चाललोय आणि लहान पोरं सायकल चालवत आहे.
चालले गावात.
म्हणजे तळेगावची आणि रायपूरची जत्रा सोबत राहते का? एकाच दिवशी राहते?
तळेगाव, रायपूर, इकडं सोमठाणा.
सोमठाण्याची आजच आहे,
सोमठाणा अजून काय ठिकाणी, तिकडे जेजुरीला आहे.
जेजुरीची आजच जत्रा आहे का?
मालेगावची आजच आहे.
मालेगावची आजच आहे.
बघा पुढं.
हे फॉरेस्ट आहे, फॉरेस्ट डिपार्टमेंट.
तळेगावचा तळेगावचा फॉरेस्ट आहे.
हे तळेगावचं फॉरेस्ट आहे. इथं तुम्हाला वाघ वगैरे पण दिसू शकतंय. नाही, वाघ नाही दिसणार, बिबट्या दिसल, बिबट्या. इकडं हा रोड समिटला जातो. हा
रायपूर.
हा रायपूरला जातो. हा रोड इकडं कातरणीला जातो. इकडं हा समिट स्टेशनला पण जातो हा. आणि हा तळेगाव लासलगाव पुढं जातो. हे आमचे अक्षय भाऊ, यांनीच आम्हाला इन्व्हाइट केलं होतं इथं तळेगावला.
चला चला बस बस.
काय पार्टी बिर्टी देणार का?
आमचे मित्र भेटल्याबद्दल, व्लॉगर भेटल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. तुमचं तळेगाव नगरीमध्ये हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद धन्यवाद. बर ठीक.
बाबू कुठे कळतं काय?
आरडी आरडी
या बघ, खरा खरा खलनायक. दोघं सारखे एकी करते. खरा खलनायक हाय.
हा, चपला बिपला घालून
फुगे पडतंय हो लहान पोरं.
येताना.
असं लावून निघलाय ना. मग आम्ही आता पण भाचे लय मावस भाचे चुलत भाचे लय मारले.
थोडं लवकर यायला पाहिजे नव्हतं, जर लवकर आलो असतं तर तुम्हाला सगळं दाखवलं असतं मी, पण वेळ झाला. जाऊ द्या, नेक्स्ट टाइम आमच्या गावाची जत्रा राहील, त्याच्यातून तुम्हाला सगळं दाखवून, म्हणजे पहिल्यापासून शेवटपर्यंत. ती फेब्रुवारीमध्ये राहती आमच्या गावची जत्रा. स्टोरेज फुल झाल्यामुळे एवढंच रेकॉर्ड करू शकलो मी. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.